नमस्कार, मी बंडू घाडगे. In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. दीपक आबांचा प्रचारात शिवसेना जोरात. सांगोला विधान परिषद महाविकास आघाडी प्रणित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अधिकृत उमेदवार माननीय दीपक आबा पाटील यांच्या प्रचारात प्रचारार्थ जिल्हा संपर्क प्रमुख अनिलजी कोकीळ व जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे यांच्या आदेशाने पंढरपूर तालुक्यातील शिवसेना अर्थात सोलापूर जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख जयवंत माने, पंढरपूर शिवसेना तालुका प्रमुख बंडू घोडके, पंढरपूर उप तालुका प्रमुख उत्तम कराळे, नागेश रुतोंड, संजय घोडके, कल्याण कदम यांनी नाझरे, पाचेगाव, उदनवाडी, हतीद, बुदिहाळ, चोपडी या गावामध्ये घरोघरी जाऊन माननीय दीपक आबांचा प्रचार केला आणि माननीय दीपक आबांचं मशाल हे चिन्ह असून ते एक नंबरला आहे अशा प्रकारे पटवून देण्याचं काम पंढरपूर शिवसेनेनं केलं. धन्यवाद. मी बंडू घाडगे. आपण ऐकत आहात In Search News.